या झिंगल्या झाडांना बांधले पैंजण. चांदण्या भरलिया झालर. आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर. या जांभळ्या गर्दीत मांडून येऊले घर. आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर. आम्ही ठाकर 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 या रानाची पाखर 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 पाखर.
पण वर्ष वर्ष हे कार्य घडो, तुमचे खूप वाढो, आमची इच्छा असे महान, हे प्रभू देतू वरदान. भाऊ गायकवाड यांच्या प्रतीचा आपला स्नेह, आपली आपुलकी आम्हास या ठिकाणी अगत्याची आहेच, परंतु आपल्याला एक नम्र विनंती आहे की या ठिकाणी सन्माननीय धर्मवीर आमदार संजू भाऊ गायकवाड यांच्या भोव
फ्री सोडा, मला वेळेवर लग्न लावून तुम्हाला मोकळं करायचं आहे आणि मी रात्री तुम्ही म्हणाल तितका वेळ उभं राहणार आहे. सगळ्यांचा स्वी- बुके स्वीकारतो, तुमच्या शुभेच्छा स्वीकारतो, इथून मी हलत नाही. पाहता फक्त गोंधळ करू नका, माझी हात जोडून विनंती आहे.
मंडपचे जे काही मुख्य या ठिकाणी समन्वयक आहेत त्यांनी कृपया या ठिकाणी यायचंय. स्टेजच्या
आहे. आज प्रत्येक जण या ल- ऐतिहासिक लग्न सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी इथे आलेला आहात. त्याचप्रमाणे मराठी पाऊल पडते पुढे या तुमच्या हक्काच्या आणि लाडक्या कार्यक्रमाचा उपभोग घेण्यासाठी आलेला आहात. सांगायला खूप अभिमान वाटतो की आज तुमच्या समोर सादर होणारा हा आजचा प्रयोग क्रमांक चार हजार पंच्याहत्तरावा प्रयोग आम्ही इथे सादर करीत आहोत. एकदा जोरदार टाळ्या प्रत्येक कलाकारासाठी आणि या मराठी अस्मिता जपणाऱ्या या कार्यक्रमासाठी झाले पाहिजे. जोरदार टाळ्या. क्या बात आहे, धन्यवाद. प्रत्येक सजीव कोणावर आणि कोणावर तरी प्रेम करत असतो. प्रेम सृष्टीतली अशी अनमोल गोष्ट आणि त्याच प्रेमाचं पवित्र राखणारा एक दैवत म्हणजेच श्रीकृष्ण. श्रीकृष्ण आणि राधेचं प्रेम.
सर्व वऱ्हाडी मंडळीला, पाहुणे मंडळीला, आमच्या पक्षाचे कार्यकर्ते, सर्व सर्वच मान्यवर, कृपया आपण इथे जमा झाल्यापेक्षा सगळे बसून घ्या. नवरदेव गेटवर पो पोचला आहे. प्लीज जरा विनंती, सर्वांना बसून घ्या आपण.